काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले लोकसभा निवडणूक लढत नसतील तर माझ्या पदाचा राजीनामा स्वीकारावा, सेवादल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीसह सचिव राजीव ठाकरेले. आगामी लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक लढवावी अशा सूचना पक्षश्रेष्ठींनी नाना पटोले यांना दिल्या असल्या तरी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांची बैठक आज नाना पटोले यांच्या उपस्थितीत साकोली तालुक्यात घेण्यात आली असून यावेळी हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांनीच लोकसभा निवडणूक लढून काँग्रेस पक्ष मजबूत करावा अशी मागणी केली. मात्र नाना पटोले यांनी आपल्या भाषणातून बोलताना सांगितलं की उमेदवार काँग्रेस पक्षाचाच असेल, त्याला निवडून आणणं हे आमचं लक्ष आहे असं नाना पटोले म्हणाले. यावर कार्यकर्ते नाराज झाले असून गोंदिया जिल्ह्यातील सेवादल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सहसचिव राजीव ठाकरेले यांनी नाना पटोले यांना पत्र पाठवीत मागणी केली की तुम्ही एकतर स्वतः लोकसभा निवडणूक लढवावी नाहीतर माझ्या सहसचिव पदाचा राजीनाम्याचा स्वीकार करावा अशी मागणी पत्रातून केल्याने भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे. बाईट राजीव ठाकरेले, सेवादल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सहसचिव. तर दुसरीकडे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बंड पुकारून आपल्या खासदार पदाचा दोन वर्षातच राजीनामा दिला होता. तर आजपर्यंत मोदी विरोधात कुठल्याही नेत्याने आवाज उचलला नसल्याने नाना पटोले यांनी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणूक लढून मोदींचा सामना करावा, अन्यथा भंडारा गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते आपल्या पदाचा राजीनामा देतील असं सूचक विधान राजीव ठाकरेले यांनी केलं आहे. त्यामुळे नाना पटोले याकडे कसं लक्ष देतात हे पाहण्यासारखं असेल.
मी इंजिनियर राजीव ठकरेले, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती गोंदिया व प्रदेश सहसचिव काँग्रेस सेवादल महाराष्ट्र कमिटी. आज मी इथं तुमच्यासमोर याच्यासाठी आलो आहे की आज नानाभाऊ पटोले माननीय प्रांताध्यक्ष यांनी साकोली इथं सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. लोकसभेला घेऊन ही बैठक होती. सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ही अपेक्षा होती की आज नानाभाऊ हे जोमानं कामाला लागा हा आदेश देतील, पण कुठं ना कुठं सगळे कार्यकर्त्यांची, सगळ्या पदाधिकाऱ्यांची कोंडी झाली आहे. तिथं जाऊन माहीत पडलं नानाभाऊ म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं की भाऊ तुमच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, तुम्हालाच ही निवडणूक लढावा लागेल, तुम्ही लढल्यावरच हे सहा विधानसभामध्ये आपण एक नवीन संघटन बांधू शकतो. काँग्रेस इथं सहाच्या सहा विधानसभा जिंकू शकतात आणि तुमच्या तुम्ही इथं रिंगणात आल्यावर ही लोकसभा तुम्हाला कोणी हरू शकत नाही. सगळ्यांची इच्छा आहे की नाना भाऊनी निवडणूक लढावी आणि नाना भाऊने आज सांगितल्याप्रमाणे नाना भाऊंची इच्छा दिसून नाही राहिली, तर आमची ही मागणी आहे, नाना भाऊ तुम्ही रिंगणात उतरा किंवा आमचा राजीनामा घ्या, तुम्ही निवडणूक लढा किंवा राजीनामा स्वीकार करा. कारण मी एक साधारण काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुमच्यासोबत राहीन, पण पद ह्या जे पदाचा जो भार आहे मी तुमच्याशिवाय उचलणार नाही. ह्या याच्यासाठी मी आज तुमच्यासोबत आलो आहे. आमची सर्वांची इच्छा आहे, माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांच्या मनात हीच इच्छा आहे, पण कोणी बोलू शकत नाही. पण मी तुमच्यासमोर आज बोलायची हिंमत केली, ही माझी विनंती नाना भाऊपर्यंत तुम्ही पोहोचवाल हीच खात्री. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Gondiya Bhandara, सोबत संकेत पवार.